तेज आणि शार्प बुद्धिमत्ता ठेवण्यासाठी कोणते नऊ मार्ग आहेत की ज्यामुळे त्या व्यक्तीला सतत आळस येणार नाही किंवा मरगळल्यासारखं वाटणार नाही? त्याच्यामध्ये पहिला आहे की थंड पाण्यानं आंघोळ केली पाहिजे, म्हणजे एकदम मेंदू तरतरीत होतो. तसंच दररोज थोडासा सराव उलट चालण्याचा केला पाहिजे. उलट चालल्यानंतर आणखी मेंदू अलर्ट बनतो. तसंच अरोमा थेरपी ज्याला म्हणतात किंवा सुगंध, थोडासा सेंट चांगल्या प्रकारचा कुठला तरी मंद असा तो वापरला पाहिजे. तसंच म्युझिक, शांत म्युझिक, लाईट म्युझिक, मनाला शांती देणार अशा प्रकारचं थोडंसं अधूनमधून ऐकलं पाहिजे. आणि आर्थिंग ज्याला म्हणतात जसं तसं आपल्या अनवाणी पायानं चाललं तर पृथ्वीशी डायरेक्ट पायाचा संबंध जर आला तर त्याच्यामुळे बॉडीमधले जे काही निगेटिव्ह हे असतात त्या सगळ्या निघून जातात, त्यामुळे चांगलं फ्रेश वाटायला मदत होते. तसंच ब्ल्यूबेरीज ह्या आहारामध्ये थोड्याशा कधी अधूनमधून घेतल्या पाहिजेत. तशी झोप पुरेशी घेतली पाहिजे, Puzzles किंवा Games काही सोडवले पाहिजेत आणि रेस्ट घेतली पाहिजे किंवा मधून मधून अधूनमधून थोडासा ब्रेक घेतला पाहिजे.